जय मंडळी, मी रोशन रुपेश कडमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. बघा आज माहित आहे का रिदान काय म्हणत आहे? हा रिदान, तू
चिमण्याला दाना चिमण्याला दाना देऊन
हा जोरान म्हणा.
चिमण्याला दाना देऊन.
बघा मंडळी, रिदान आता झोपेतून उठला. हा इकडे बघ, मम्माकडे बघ. आणि तो आता सायंकाळी साडेसहा वाजता म्हणते की चिमण्यांना दाना पाणी देऊ म्हणते आपण, है ना? चिमण्यांना दाना पाणी पाहिजे.
हा हा
आ वरती बघ ना, वरती तर बघ.
हा हं,
खरं चिमण्यांना दाना पाणी हवा?
हा हा.
हा <laughs> या टायमाला कोण देते मंडळी चिमण्यांना दाना पाणी? आ दिवसानी द्यावं लागते ना बेटा.
तू देत नाही तू देत नाही.
हा मी केव्हा देत नाही बेटा. आता एक गोष्ट सांग, दुपारी तू झोपला होता ना?
अहो पहिले काऊन नाही सांगत?
आ आ
पहिले काऊन नाही सांगत?
अगोदर काय नाही सांगितलं मी?
पहिले काऊन नाही सांगितले? नाही जाती होतं.
बघा मंडळी, रिदान आता पूजा करत आहे. रणा काय करते बेटा?
पूजा.
पूजा पकड दोन्ही हाताने बेटा. हं, जसं बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. हं, लाव. दोन्ही हँड्सले लावायचं बेटा, दोन्ही हाताने लावायचं ना राणा.
हमने ते नाही जाती
देवी लावून देते.
झाली, अरे झाली ना.
हम्म. हम्म. चलो आजा, वन ते राहते ये कर, वंदन कर. वंदन मी करते ना, कर ना, मी कर.
तू मला तेवढं.
हं, कर. बोलो बुद्धं नमामि. हां करो बुद्धं नमामि.
अ ह
बघा मंडळी, रिदानचा आता अभ्यास चालू आहे. रिदान काय लिहिलं बेटा आता तू?
अ I अ I
हा ओ आई म्हणून दाखव. आई
अ आ इ उ अ आ अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ ह.
आ wrong. Very good, very good. आणि क ख ग घ म्हण.
क ख ग
ते फक्त फोरच वर्ड्स म्हण. मी तुला जे जेवढे शिकवले ना तेवढे.
क ख ग घ.
Very good.
तर बघा मंडळी तर बघा मंडळी रिदानला आता अ आई केली. आता बघा, रिदान झोपेतून उठला, त्यांनी काय म्हणते पूजापाठही केली आणि नाश्ताही केला, चायतोच खाल्ला त्यांनी आणि आता त्याचा अभ्यास चालू आहे. तर मी त्याचा अभ्यास घेते आता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.